काय म्हणला सांग जरा.
अहो, वरून ऑर्डर आलेली नाही अजून.
तुझं नाव सांग मित्रा.
अहो, बोला साहेब.
ईव्हीचा आता GR निघालाय, ईव्हीला सूट आहे म्हणून GR आहे. तुमचं नाव सांगा, मी कंप्लेंट करतो वरती. तुमचं नाव पाहिजे ना, तुम्ही जे मला बोललात ते मला, म्हणजे मला मेल टाकता येईल NHAIला, मला महाराष्ट्र सरकारला नाव टाकता येईल, कंप्लेंट टाकता येईल. काय म्हणलं? योगेश लांडे. तुमचा आयडी दाखवा, आयडी दाखवा फक्त मला, मला नाव फक्त बघू दे तुम्हीच आहेत का म्हणून. नाही, कॅमेरा तुम्ही पब्लिक काम करताय, कॅमेरामध्ये पूर्णपणे मला घ्यायचा अधिकार आहे. तुमचं मी शूटिंग करू शकतो, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, तुमचं मी शूटिंग करू शकतो. जर महाराष्ट्र सरकारचा GR पूर्णपणे मी फ्री आहे EV करता, तर तुम्ही थांबू शकत नाहीत. तुम्ही मला सांगा, म्हणजे मी हा व्हिडिओ पाठवतो वरती, सोशल मीडियावर पण टाकतो. 2 मिनिट थांब. ईव्हीला सूट आहे, सरकारने डिक्लेअर केलंय, सोशल मीडियावरती आहे. GR, तो GR दाखवू का?
GR ठीक आहे साहेब, पण अजून फ्री नाही झालं.
फ्री झालं म्हणून सांगितलंय, टीव्हीची बातमी आली.
नोटिफिकेशन बघा, तुम्हाला दाखवतो.
मी सांगतो ना, मला फक्त तुझा आयडी कार्ड दाखव. मी तुला काय बोलतो, मी माझ्याकडे टॅग आहे.
मी कुठं नाही सर, तुम्हाला दाखवतो ना ID card, camera photo नाही काढून देऊ शकत.
मी फोटो काढत नाही, फक्त व्हिडिओ शूटिंग करतो. तुझं फक्त नाव दाखव ना मला. मग कॅमेराच घेत नाही मी, फक्त वाचून दाखवतो नाव.
कॅमेरा द्या ना सर. बरं, नाव दाखवतो तुम्हाला.
दाखव ना मला नाव तुझं.
ते कॅमेरा बंद करा.
अरे, कॅमेरा मी इथे ठेवलाय, मी तुझा कॅमेरा दाखवत नाही तुझं आयडी कार्ड, काळजी करू नको. मला तुझ्या नावाने कंप्लेंट करायची मला तर मला तुझं नाव पाहिजे ना एक्झॅक्टली.
त्यांना म्हणलं ID card दाखवून दाखवून फोटो काढून द्या.
मी फोटो काढत नाही आयडी कार्डचा.
साहेब, नंबर घ्या ना तुम्ही, त्याच्यावर ते फोटो लावलं ना, तुमचं ID card दाखवून त्याला.
दाखवतो.
तेच दाखव म्हणलं ना मी.
दाखव नाही, ते फोटो नका काढू त्यात.
हा, मला त्यांनी योगेश लांडे नाव सांगितलं मला त्याचं.
हा, ना, ना, ना. बरोबर, सुपरवायझर आहे तो, त्याचा काय विषय नाही. कारण सर असेल ते तुम्हाला ते ह्याच्यातून
एक योगेश लानू लांडे, सुपरवायझर, IRB ना हे?
हो, आहे.
IRB. हा, तर तुम्ही तुमचं म्हणणं आहे की ईव्हीला तुम्ही सूट देत नाहीये. मी सध्या मुंबई पुणे एक्सप्रेसवरती आहे. कुठला कुठला टोल नाका हा?
बुरशे, बुरशे म्हणा ना?
उर्शे.
उर्शे, तळेगाव उर्शे. तर तुम्ही ईव्हीला तुम्ही नाही म्हणताय तुम्ही?
फास्टॅग मधूनच आहे ना? फास्टॅग मधूनच तुमचे होणार.
काय?
फास्टॅग मधूनच तो एकदम.
ईव्हीला चार्जेस नाहीयेत.
हा, म्हणजे असं नाही, फास्टॅग मधून जे आहे ना, ते तुम्हाला ते होणार त्यांचं.
मी आता 3000 रुपयाचा ॲन्युअल पास काढलाय आता माझा.
ते तुमचा तो जुन्या रोड इकडे एक्सप्रेसला नाही तो चालत. एक्सप्रेसला फक्त ईव्हीचा, पण ते आणखी ते गव्हर्नमेंटचं ते आहे ना, ते फास्टॅग मधूनच होणार.
बरं, तुमचं काय नाव?
सुपरवायझर तुम्ही अमोल ढवळे.
अमोल ढवळे. ठीक आहे. मी आता हा व्हिडिओ मी सोशल मीडियावर पोस्ट करतोय. ट्विटरवरती देवेंद्र फडणवीस पण टॅग करणार आहे की तुम्ही ईव्हीला डिस्काउंट नाही म्हणताय.
फास्टॅग मधूनच आहे.
फास्टॅगमध्ये आहे ना?
हा, ते होणार.
पण ठीक आहे, म्हणजे फास्टॅगमध्ये होणार.
हा, फास्टॅग मधून म्हणजे त्यांचा झालं आता आज काल काल हे झाले आज त्याला झालं होणार साहेब.
काल meeting झाली ना.
ते असल्यानंतर काय तुम्हाला थोडे आम्ही इथे आहे सांगा.
म्हणजे माझ्या फास्टॅगला आहे म्हणताय तुम्ही?
फास्टॅगला ते आरटीओ कडून काय असेल ते त्यांच्या आज उद्यापासून ते त्यांची झाली काल मिटिंग MSRDC वगैरे जे आहे ते तुमचे ना 30% बसेस आहेत, हे आहेत सगळे आणि जे काय आहे ते.
ठीक आहे. बघा, मी आता सध्या मुंबई पुणे एक्सप्रेसवरती आहे. इथे टोल नाक्याचे कर्मचारी आहेत. महाराष्ट्र सरकारचा GR आहे की हा जो मुंबई पुणे एक्सप्रेस वे आहे, तसेच जो अटल आपला जो सेतू आहे आणि वांद्रे वरळी सेतू, याला एक्झम्पशन दिलेलं आहे, तरी पण ही लोक ऐकायला तयार नाही आहेत. अजूनही फास्टॅगवाल्याकडनं हे पैसे चार्ज करतायत. तर याबद्दल मी आता लवकरच महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीसला, नितीन गडकरीला आणि नरेंद्र मोदीला टॅग करणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कळेल की फास्टॅगवाले कसा इथं म्हणजे पूर्णपणे दुरुपयोग करतायत.